धनगर नेते gopichand padalkar यांनी बहुजन वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि ओवेसी यांची नागपूरमध्ये भेट घेतली. सांगलीमधून ते अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करणार होते, मात्र बहुजन वंचित आघाडीनं त्यांना बोलावून घेतल्यामुळे ते बहुजन वंचित आघाडीच्या जागेवर लढण्याची शक्यता आहे. तर चर्चा सकारात्मक झाली असं पडळकर यांचं म्हणणं आहे.
काय सांगाल, प्रकाश आंबेडकर यांनी ओवेसी यांच्या भेटीला तुम्ही नागपूरला आलेले आहे, काय नेमकं लोकसभा निवडणूक लढवण्याविषयी?
मी आज प्रकाशजी आंबेडकर आणि खासदार ओवेसीजी यांची भेट घेण्यासाठी इथं आलेलो आहे. आमची बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होती, पण त्याला मुहूर्त स्वरूप येत नव्हतं आणि आज आम्ही चार वाजता चर्चा करून पुढचा निर्णय करणार आहोत. राज्यभराचे सगळे काही विषय आहेत, त्या विषयावरती राजकीय दिशा काय करायची, लोकसभेची आणि पुढच्या विधानसभेची, अशा सगळ्या गोष्टींची आम्ही चर्चा करणार आहोत आणि चर्चा केल्यानंतर आमचा काही जो निर्णय असेल तो आम्ही जाहीर करणार आहोत.
वंचित आघाडीच्या सीटवर लढण्याची तुमची
मी आता तिथं अपक्ष म्हणून अर्ज तीन तारखेला दाखल करणार आहे.
म्हणजे सांगलीची निवडणूक तिरंगी होणार असा
सांगलीची निवडणूक ही राज्यातली वेगळी निवडणूक आहे. लोक त्या निवडणुकीकडे कसं बघतात ते मला माहीत नाही, पण राजकीय तज्ज्ञ असतील, राजकीय नेतृत्व असतील, राजकीय पक्ष असतील, या सगळ्यांचे अंदाज चुकवणारी ती निवडणूक असणार आहे. त्या निवडणुकीमध्ये मी एक लाख टक्के खासदार म्हणून निवडून येणार आहे, कारण सांगली जिल्ह्यातील जनता माझ्या बाजून आहे, सांगली जिल्ह्यातला बहुजन समाज माझ्या बाजून आहे, तिथला तज्ज्ञ जी लोकं आहेत, विचारवंत लोकं आहेत, शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, सगळे लोक, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, गोरगरीब, वंचित, उपेक्षित सगळ्या लोकांचा मला पाठिंबा आहे. आणि एकमेव राज्यामध्ये अपक्ष निवडणूक लढण्याचं धाडस मी का करतोय, कारण जनतेचा रेटा माझ्याबरोबर आहे. जनतेचं म्हणणंच असं आहे की गोपीचंदनी निवडणूक लढायला पाहिजे आणि सांगली जिल्ह्यातील लोकांचा आदर करून मी उमेदवारी दाखल करणार आहे.
ओवेसी किंवा प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत बातचीत झाल्यानंतर जर ती सकारात्मक राहिली तर वंचित आघाडीचे उमेदवार तुम्ही?
हो, सकारात्मक राहिल्यानंतर मी असेन, त्यामध्ये काय शंका बाळगायचं कारण नाही. पण याच्यावरती आमच्या बऱ्याच चर्चा आज होणार आहेत आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही निर्णय जाहीर करू.
तर हे होते gopichand padalkar यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ते अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे, मात्र जर समजा वंचित आघाडीसोबत सकारात्मक चर्चा झाली तर ते वंचित आघाडीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी ही निवडणूक लढतील आणि एकंदर म्हणजे सांगलीमध्ये तिरंगी निवडणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन सचिन सयामसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.